सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 15वा, ओवी क्रमांक 501 पासून आता सुरुवात करूयात. एवं जीवचैतन्य आघवे हे क्षर पुरुष जाणावे, आता रूप करू बरवे अक्षरासी. अशा प्रकारे सर्व जीवचैतन्यास क्षर असे म्हणावे. आता अक्षरांची लक्षणे कोणती ते उत्तम प्रकारे सांगतो. येथून अक्षरपुरुषाचे वर्णन करण्याकरिता ज्ञानावाचून नाश न पावणारी जी माया किंवा अज्ञान तिला अक्षर असे म्हणतात. त्या उपाधीशी युक्त जो परमात्मा त्याला अक्षर पुरुष असे म्हटले आहे. येथून अगोदर त्या उपाधींचे वर्णन करतात, हे लक्षात ठेवावे. तरी अक्षरू जो दुसरा पुरुषू पै धनुर्धरा, तो मध्यस्थू गा गिरिवरा मेरू जैसा. तर अर्जुना, दुसरा जो अक्षर पुरुष तो मध्यस्थ आहे. ज्याप्रमाणे सर्व पर्वतात मेरू पर्वत मध्यस्थ आहे, त्याप्रमाणे परमात्मा व मायाकार्य यांच्यामध्ये अक्षर पुरुषाची उपाधी जे अज्ञान ते मध्ये आहे. म्हणून तद्विशिष्ट अक्षर पुरुषाला मध्यस्थ म्हटले आहे. जे तो पृथ्वी पाताळ स्वर्गी ही न भेदे तिही भागी, तैसा दोही ज्ञानाज्ञानांगी पडेना जो. कारण तो मेरू पर्वत पृथ्वी, पाताळ व स्वर्ग या तिन्ही लोकात सारखाच आहे. त्याप्रमाणे जो ज्ञान किंवा अज्ञान कार्य यांना समानच आहे. ना यथार्थ ज्ञाने एक होणे, ना अन्यथात्वे दुजे घेणे, ऐसे निखिळ जे नेणणे तेची ते रूप. यथार्थ ज्ञानाने ऐक्य होणे किंवा विपरीत ज्ञानाने द्वैत पावणे या दोन स्थितींमधील जी केवळ अज्ञान स्थिती तेच ज्याचे स्वरूप होय. पांसुता निशेष जाये ना घट भांडादी होये, तया मृत्पिंडा ऐसे आहे मध्यस्थ जे. माती भिजवून तिचा गोळा करावा, मग तिचे भांडे घडवायचे. पूर्वी तिचा मातीपणा तर गेलेला असतो व तिला मडक्याचाही आकार नसतो. त्या गोळ्याप्रमाणे या अक्षरपुरुषाची मधली स्थिती आहे. पै आटोनी गेलिया सागरू, मग तरंगू ना निरू, तया ऐशी अनाकारू जे दशागा. समुद्र आटल्यावर त्यात लाटाही नसतात किंवा पाणीही नसते, त्याप्रमाणे जी आकाररहित स्थिती. पार्था जागणे तरी बुडे परी स्वप्नाचे काही न मांडे, तैसिये निद्रे सांगडे न्याहाळणे जे. पार्था, जागृतावस्था जाऊन स्वप्नावस्था ही आली नाही अशी जी निद्रावस्था, त्याप्रमाणे ज्याचे स्वरूप आहे. विश्व आघवेंची मावळे आणि आत्मबोधू तरी नुजळे, तिये अज्ञान दशे केवळे अक्षरू नाम.
आणि जगाचा भास नाहीसा होणे व आत्मज्ञानाचा बोध न होणे या दोहोंमधील जी केवळ अज्ञानदशा तिलाच अक्षर असे म्हणतात. सर्वांकळी सांडिले जैसे चंद्रपण उरे अंसे, रूप जाणावे तैसे अक्षराचे. अमावस्येच्या दिवशी सर्व कला नाहीशी होऊन जसे चंद्राचे स्वरूप असते त्याप्रमाणे शुद्ध ज्ञान व विपरीत ज्ञान या विरहित केवल अज्ञान असे अक्षराचे रूप आहे. पै सर्वोपाधी विनाशे हे जीवदशा जेथ पैसे, फळपाकात जैसे झाड बीजी. हे पहा, सर्व उपाधींचा नाश झाल्यावर ज्या अज्ञानात जीवात्मा लय पावतो, ज्याप्रमाणे फळ आल्यावर झाड त्यात बीजरूपाने असते, तैसे उपाधी उपहित थोकोनी ठाके जेथ, तया ते अव्यक्त बोलती गा. त्याप्रमाणे उपाधी व उपाधीचा स्वीकार करणारा जेथे विश्रांती घेतो त्या स्थानाला अव्यक्त असे म्हणतात. घन अज्ञान सुषुप्ती तो बीज भावो म्हणती, एर स्वप्न हन जागृती फळभावो तयाचा. पूर्ण अज्ञान ज्या निद्रावस्थेत असते तिला बीजभाव असे म्हणतात व स्वप्न व जागृती ह्यांना फलभाव असे म्हणतात. जयासी का बीजभावो वेदांती केला ऐसा आवो, तो तया पुरुषा ठावो अक्षराचा. वेदांतशास्त्रात ज्या स्थितीला बीजभाव असे म्हणतात त्या स्थितीलाच अक्षर पुरुष असे म्हणतात. जेथुनी अन्यथा ज्ञान फांकोनी जागृती स्वप्न, नाना बुद्धीचे रान रिगाले असे. आणखी जेथून विपरीत ज्ञान उत्पन्न होऊन जागृती व स्वप्न या रूपांनी फाकते आणि अनेक बुद्धितरंगरूप ज्ञान जेथून निघते. जीवत्व जेथुनी किरीटी विश्व उठतची उठी, ते उभय भेदांची मिठी अक्षरू पुरुषू. अर्जुना, जीवपणा जेथून उत्पन्न होतो तसेच अनंत विश्वे जेथे उत्पन्न होतात आणि त्या जीवत्वाची व विश्वाची प्रलयकाली जेथे साम्यावस्था होते त्या उपाधीच्या ठिकाणी म्हणजे अज्ञानाच्या ठिकाणी असणाऱ्या चैतन्याला अक्षरपुरुष म्हणतात. एरू क्षरपुरुषू का जनी जिही खेळे जागृती स्वप्नी, तिया अवस्था जो दोन्ही वियाला गा. दुसरा क्षरपुरुष जो जागृत स्वप्नावस्थेत खेळतो त्या जागृत स्वप्न या दोन अवस्था ज्याच्यापासून उत्पन्न होतात. पै अज्ञान घन सुषुप्ती ऐसेसी जे का ख्याती, या उणी ऐकी प्राप्ती ब्रह्माची जे.
किंवा ज्या अवस्थेला पूर्ण अज्ञानाने भरलेली अशी निद्रावस्था म्हणतात व जिला ब्रह्मस्थिती म्हणण्याला एकच उणेपणा आहे. साचची पुढती वीरा जरी न येता स्वप्न जागरा तरी ब्रह्मभावो साचोकारा म्हणो येता. वीरा अर्जुना, खरोखर या निद्रावस्थेपासून जर स्वप्न किंवा जागृती या अवस्था प्राप्त न होतील तर सुषुप्तीलाच ब्रह्मस्थिती असे म्हटले असते. परी पुरुष प्रकृते दोन्ही अभ्रे जाली जिये गगनी क्षेत्र क्षेत्रज्ञो स्वप्नी देखिला जिये. पण या निद्रारूपी आकाशात प्रकृती पुरुषरूपी ढग येऊन क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ असे जिच्या स्वप्नात दिसतात. हे असो अधोशाखा या संसाररूपा रुखा मूळ ते रूप पुरुषा अक्षराचे. हे असो, खालच्या बाजूला विस्तार पावणाऱ्या संसाररूपी वृक्षाचे जे मूळ म्हणजे अज्ञान तेच या अक्षर पुरुषाचे रूप होय. हा पुरुषू का म्हणिजे जे पूर्णपणेची निजे पै मायापुरी पहुडिजे तेणेही बोले. याला पुरुष का म्हणावयाचे, तर हा पूर्णपणे निद्रा घेतो म्हणून व मायारूपी नगरात शयन करीतो म्हणून. आणि विकारांची जे वारी ते विपरीत ज्ञानाची परी नेणिजे जिये माझारी ते सुषुप्ती गाहा. आणि ज्या गाढ निद्रेत विकार अथवा विपरीत ज्ञान यांचा भास नसतो ते याचे रूप होय. म्हणोनी यया आपैसे क्षरणे या नसे आणिकेही हा न नाशे ज्ञानाउणे. म्हणून याचा स्वभावतःच किंवा ज्ञानावाचून दुसऱ्या कशानेही नाश होत नाही. या लागी हा अक्षरू ऐसा वेदांती डगरू केला देशी थोरू सिद्धांताच्या. म्हणून वेदांतशास्त्राच्या सिद्धांतात याच्यावर अक्षर असा आरोप केला आहे. ऐसे जीव कार्य कारण जया माया संगुची लक्षण अक्षर पुरुषू जाण चैतन्य ते. याप्रमाणे जीवकार्य व कारण हे व्यवहार होण्यास परमात्म्याशी मायेच्या संबंधाचीच जरुरी आहे. म्हणून त्या मायेचा संबंध असलेल्या चैतन्यालाच अक्षर पुरुष म्हणतात असे समज. श्लोक 17वा. उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरः. अर्थात परंतु उत्तम पुरुष याहून निराळा आहे. देहादी मिथ्या आत्म्यांहून श्रेष्ठ असलेला सर्व भूतांचा आत्मा पृथक चेतन परमात्मा असे वेदांतात म्हटलेलं आहे. वेदांतात याला परमात्मा असे म्हटले आहे, जो अव्यय ईश्वर तीन लोकात प्रवेश करून त्याला धारण करतो. आता अन्यथा ज्ञानी या दोन्ही अवस्था जया जनी तया हरपती घनी अज्ञानत्वीं. आता विपरीत ज्ञानाने या विश्वात उत्पन्न होणाऱ्या ज्या जागृती व स्वप्न या अवस्था, त्या ज्या अज्ञानात लय पावतात, ते अज्ञान ज्ञानी बुडालिया, ज्ञाने कीर्ती मुखत्व केलिया, जैसा वन्ही काष्ठ जाळूनिया स्वये जळे. ते अज्ञान ज्ञानात बुडून ज्ञानाच्याही पलीकडे गेल्यावर ज्याप्रमाणे अग्नी लाकडास जाळून मागाहून आपणही नाहीसा होतो, तैसे अज्ञान ज्ञाने नेले, आपण वस्तू देऊनी गेले, ऐसे जाणणे निवीण उरले जाणते जे. त्याप्रमाणे ज्ञानाने अज्ञान नाहीसे केले आणि ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती करून देऊन ते आपणही नष्ट झाले व असे जे जाणणेपणाशिवाय जाणणे उरते, ते तो गा उत्तम पुरुषू जो तृतीय का निष्कर्षू दोहीहून आणिकू मागिला जो. ते अर्जुना उत्तम पुरुष होय की जो शेवटचा तिसरा म्हणून सांगितला आणि जो मागे सांगितलेल्या दोघांहून निराळा होय. सुषुप्ती आणि स्वप्ना पासुनी बहुवे अर्जुना जागणे जैसे आना बोधाचेची. अर्जुना, निद्रा आणि स्वप्न यांपेक्षा जागृतावस्था जशी निराळ्याच बोधाची असते. काम रश्मी हन मृगजळा पासुनी अर्कमंडळा अफाटू तेवी वेगळा उत्तमुगा. किंवा सूर्यकिरण आणि मृगजळ यांहून जसे सूर्यमंडळ अगदीच वेगळे, तसा हा उत्तम पुरुष त्या दोघांहून अगदीच वेगळा होय. हे ना काष्ठींचा काष्टाहुनी अनारिसा जैसा वन्ही तैसा क्षराक्षरापासुनी आनची तो. इतकेच नव्हे तर लाकडात असलेला अग्नी जसा लाकडांहून वेगळा आहे, तसा क्षर व अक्षर यांहून तो वेगळा आहे. पै ग्रासुनी आपुली मर्यादा एक करीत नदी नदा उठी कल्पांती उदावादा एकार्णवाचा. कल्पांतसमयी ज्याप्रमाणे समुद्राची मर्यादा नाहीशी होऊन सर्वत्र जलमय झाले, म्हणजे नदी व नद सर्व एकत्र होतात, तैसे स्वप्न ना सुषुप्ती ना जागराची गोठी आथी जैसी गिळिली दिवोराती प्रळय तेजे. त्याप्रमाणे स्वप्न, गाढ झोप किंवा जागृती यांचा जेथे भास उरत नाही. कसा उरत नाही तर प्रलयकालच्या तेजाने रात्र व दिवस ही गिळून टाकावी त्याप्रमाणे. मग एकपण ना दुजे असे नाही हे नेणिजे अनुभव निर्बुजे बुडाला जेथे. मग अद्वैत किंवा द्वैत हा भाव राहत नाही. असणे व नसणे हेही उरत नाही आणि जेथे अनुभव घाबरा होऊन नष्ट होतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.